मित्रांनो, आज परत पुन्हा आलेलो हनुमान मंदिरात. मंदिरात आल्यावर तर दिदीने काय बघितलं तर रिक्षावर दिदीचं नाव होतं. हे बघा, रिक्षावर दिदीचं नाव आहे भाग्यश्री. दिदीने पाहिलं, दिदीला किती आनंद झाला, किती मजा वाटली. जयला पण आनंद झाला. का रे जय? आता जय पण मंदिरात चाललाय, बुटं काढतोय, शाळेत जाणार आहे आता जय. आता सरांच्या गाडीची वाट बघतोय आम्ही.
श्रीराम हा मंदिर आहे. आपण
आता मंदिरात जाऊया आपण आणि देवाची पूजा करूया. फुलं आणलेली आहेत दिदीने. दिदी फुलं ठेवते हनुमान मंदिरात. जय पण आता बघा पाया पडतोय, एक पाया पडतोय जय. जय असा करून पाया पडतोय.
आणि मी आता बाहेर निघते. आता गोल राऊंड.
बाजू. आता एक चक्कर दिदी पण आणि जय पण घालत. जय चालला इकडनं, दिदी आली इकडनं. जय श्रीराम, जय बजरंगबली. हा बघा, यांनी चक्कर पूर्ण केलेला आहे. चला, आमच्या व्हिडिओला लाईक करा सांगा.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.